आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या यंदाच्या नवरात्र उत्सवात गणपतीपुळे मंदिराची प्रतिकृती. चैत्र महिना सुरू झाला की नववर्षाच्या स्वागताबरोबर सर्वांना वेध लागतात ते चैत्र नवरात्र उत्सवाचे. यंदाचे तिसावे वर्ष असून दरवर्षीप्रमाणे यंदाही ठाण्यातील मासुंदा तलाव जवळील श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदानात उद्यापासून चैत्र नवरात्र उत्सवाची धूम सुरू होणार आहे. आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या यंदाच्या नवरात्र उत्सवात गणपतीपुळे मंदिराची प्रतिकृती उभारण्यात आली आहे. शिवसेनेच्या या नवरात्र उत्सवात हिंदू नववर्षानिमित्त भक्तीचा महासागर उसळणार असून गुढीपाडवा रविवार दिनांक तीस मार्च ते रामनवमी सहा एप्रिलपर्यंत नवकुंडात्मक सहस्रचंडी महायाग संपन्न होणार आहे. भक्तांच्या हाकेला धावणारी व नवसाला पावणारी अशी या देवीची ख्याती महाराष्ट्रभर पसरली आहे. या देवीचा आगमन सोहळा रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता कळवा येथून वाजत गाजत होणार आहे. यावेळी तीनशे जणांचे लेझीम पथक जय्यत तयारीत आहे. तसेच संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून वारकरी संप्रदायाचे वारकरी झांज पथक, बँड पथक, दांडपट्टा महिलांचे व पुरुषांचे लेझीम पथक, घोडेस्वार मावळे आगमनासाठी सज्ज झाले असल्याची माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते माजी खासदार राजन विचारे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
नवीन वर्षाच्या म्हणजे गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष सुख, समृद्धी, भरभराटीचे, आनंदाचे आणि शांततेचे आणि सर्वांना चांगलं आरोग्य लाभो असे आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. चैत्र नवरात्र उत्सव तुम्हाला माहिती असेल, या ठाणे जिल्ह्यामध्ये आमच्या ठाणे जिल्ह्याचे दैवत धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये कसे उत्सव साजरे करायचे हे दाखवून दिलेलं आहे आणि तीच परंपरा जपण्याचं काम आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करतोय. आदिवासी बांधवांचं वेगवेगळे प्रकारचं एक नृत्य असेल, अशा पद्धतीने मला वाटतं वारकरी समाज या ठाणे शहरामध्ये मोठा आहे आणि या वारकरी संप्रदायातली सर्व मंडळी या ठिकाणी हजर राहणार आहेत आणि विशेष करून ठाणेकर आणि सर्व देवी भक्त या ठिकाणी हजर राहणार आहेत. आणि पहिल्या दिवशी आपण पहिल्या त्या समाजातल्या लोकांचा, मान्यवरांचा या ठिकाणी पुरस्कार देऊन सत्कार सुद्धा करण्यात येणार आहे, त्यांना पुरस्कार देऊन. त्याचबरोबरीने दुसऱ्या दिवशी तुम्ही बघितलं असेल की या ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा जो समाज असेल तो वारकरी संप्रदाय आहे आणि या वारकरी संप्रदायाचा सन्मान सुद्धा या उत्सवामध्ये होणार आहे. मला वाटतं या ठिकाणी हबप निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचं प्रवचन या ठिकाणी होणार आहे. आणि वारकरी संप्रदायामधील जे चांगलं काम करणारी मंडळी आहेत कार करणार आहोत. त्याचबरोबर बुधवार म्हणजे बुधवारी दोन तारीख या ठिकाणी ठाणे शहरामध्ये असलेल्या कर्तृत्ववान महिला, त्याचबरोबर कर्तृत्ववान पुरुषांचा या ठिकाणी नवदुर्ग आणि नवरत्न या पुरस्काराने त्या ठिकाणी सन्मानित करणार आहोत. त्यानंतर तीन तारखेला आपले या ठाणे शहरामध्ये आमचे गुजराती बांधव आहेत, त्यांचा सुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी कार्यक्रम ठेवला आहे. त्या ठिकाणी सुद्धा त्या मान्यवरांचा त्या ठिकाणी सन्मान होणार आहे आणि दांडिया त्या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याचबरोबर चार तारखेला खास म मराठी जो आहे तो मराठी गाण्याचा कार्यक्रम लता मंगेशकर, किशोर कुमार आणि मोहम्मद रफी यांच्या गाण्यांचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर रविवारी या ठिकाणी रामनवमीच्या दिवशी सबंध महाराष्ट्रातल्या मराठमोळ्या गाण्यांचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. अशा पद्धतीने नऊ दिवस या ठाणेकरांना कार्यक्रमाच्या त्याचबरोबर जे काही उपक्रम आहेत ते या ठिकाणी साजरे करणार आहेत आणि नवसाला पावणारे अशी देवीची आख्यायिका आहे. आणि मला वाटतं आमचे सर्व पत्रकार बंधूंना सुद्धा विनंती करत आहे की आपण सहकुटुंब सहपरिवार आपण या ठिकाणी यावं. ही देवी आपलीच आहे. धन्यवाद.
काय असणार आहे? दररोज आपल्या देखावा आहे, पाहायला भाविकांची मोठी गर्दी असते. कशा प्रकारे त्याचं?
मला वाटतं या ठिकाणी आपलं जे गणपतीपुळेचं मंदिर आहे त्या मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी उभी केलेली आहे. त्याचबरोबर बाहेर राम मंदिराची प्रतिकृती या ठिकाणी उभी राहणार आहे. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी नवचंडी सहस्त्र या या ठिकाणी होणार आहे. आणि या या ठिकाणी सर्व लोकांना आमंत्रण दिलेलं आहे. म्हणजे आमचे शिवसेनेचे सर्व आदरणीय पक्षप्रमुख असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, आदित्य ठाकरे साहेब असतील, रश्मी ठाकरे असतील, आमचे सर्व आमदार असतील, खासदार असतील, हे सर्व मान्यवर लोक या ठिकाणी येणार आहेत.